नमस्कार, मी जगन्नाथ पाटील. आता माझ्या मित्राकडे आलो आहे. आमचे मित्र म्हणजे थॉमस लोपीस, आमच्या गावातलेच आहेत, वळंबा उमराळे गावातील तो एक पाडा आहे. आणि या माणसाची आज मी मुलाखत घेतोय. त्याचं कारण असं आहे की लाखात नव्हे तर 10 लाखात सुद्धा असा माणूस मिळणार नाही. तुला नवल वाटलं नाही वाक्य ऐकून? असा तो माणूस प्रसन्न आहे, हसरा आहे, निवृत्त आहे. 17 वर्ष झाली निवृत्त होऊन महापालिकेतून, तरी आनंदी आहे, कुटुंब सुखकारक आहे. पण ह्या माणसाकडे हृदय नाही. आणि काय गंमत, हृदय नाही म्हणजे जगतो कसा? तर त्याचं हृदय डॉक्टरांना सापडलं नाही. हे गंमत आहे की नाही? मग कुठे हृदय? तर यांचं हृदय डावीकडे नसून उजवीकडे आहे. आपण ऐकतोय त्यांच्या तोंडून. नमस्कार.
नमस्कार.
आपलं हृदय हरवण्याची कथा ऐकली
नाही.
सांगा बरं, काय गंमत आहे ती?
गंमत अशी आहे, मी मधून असा थोडा आजारी पडत होतो.
बर.
तर प्रथमतः मला एकदा थोडा त्रास झाला मे महिन्यामध्ये 1977ला. मला डॉक्टर गाळवकरनी नानावटीमध्ये पाठवले. डॉक्टर शेठ हे तिकडचे डीन होते. त्यांनी मला तपासलं तर मला म्हणलं, तुमचं हृदय कुठे आहे? डावीकडे आहे, इकडे नाही, तुमचं हृदय सापडत नाही इकडे. कुठे आहे तुमचं हृदय? तुमचं हृदय म्हणजे उजवीकडे आहे. तेव्हा मला पहिल्यांदा समजलं 1977 मे मध्ये.
हो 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 हो. पण हे तुम्ही कोणाला जाहीर केलं नाही?
नाही, ते कशाला, ते देव ते म्हणाले. आणि त्यांना म्हटलं, म्हणून मी त्रास आजारी होतो का? तसं काय नाही, ही देवाची तुम्हाला देणगी आहे. अशी फार म्हणजे व्हेरी रेअर केसेस असं ते म्हणाले. लाखामध्ये 10 लाखामध्ये सुद्धा एखादा माणूस जन्माला असा.
ठीक आहे, मी हे पहिलं ऐकतोय. आपल्या दोन्ही समाजातलं तर पहिलंच, पण महाराष्ट्रात दुसरं कोणी असेल असं वाटत नाही, कदाचित देशातही नसेल असे हे तुम्ही दुर्मिळ आहात. खरं म्हणजे देवाची देणगी आहे तुम्हाला, आणि डॉक्टरांनी सांगितलं नसतं तर तुम्हाला ते मिळालं
मला माहिती सर. तर आता त्यानंतर ना मी एकदा सामंत डॉक्टरकडे गेलो गोरेगावला.
जगदीश सावंत.
त्यांनी मला ताबडतोब तपासलं, म्हणतात तुम्ही पहिले एक्सरे काढून आणा. ते मला काय बोलले असते ना, तर काय बोलले नाही. दुसऱ्या दिवशी मी एक्सरे घेऊन गेलो. त्या म्हणतात तुमचं हृदय जे आहे ना ते हे बघा उजवीकडे आहे, म्हणून मला डाऊट आला होता, म्हणून एक्सरे. मला माहित आहे ते. मला म्हटलं माहित होतं, तुम्ही बोलले असते एक्सरे काढलं नसतं मग. ठीक आहे, आता तुम्ही कुठे गेला डॉक्टरकडे त्यांना सांगा माझं हृदय उजव्या बाजूला आहे.
पण हे त्या लोकांनी त्यावेळेला प्रसिद्ध करायला पाहिजे होतं, म्हणजे निदान समाजामध्ये कळलं असतं.
त्यावेळेला त्यांनी मला निरनिराळ्या डिपार्टमेंटमधल्या डॉक्टरांना बोलवून माझं स्क्रीनिंग करून दाखवलं. हे बघ असं आहे, अशी व्यक्ती.
खरं म्हणजे मेडिकलच्या इतिहासामध्ये हे अत्यंत दुर्मिळ असं उदाहरण आहे. मला तुम्ही भेटलात, माझे मित्र म्हणून भेटलात, म्हणून आज मी हे प्रकट करतोय. पण अशी गोष्ट मेडिकलच्या सायन्समध्ये किंवा एखाद्या लेखामध्ये किंवा डॉक्टरांनी रिसर्च करून बाहेर काढायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद आपण मला मुलाखत दिल्याबद्दल. मला भेटूया.
Thank you. आभारी.
शुभचिंतक करतो.
आभारी.
नाताळच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.